नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उन्हाळी वाळवण पदार्थातील सर्वांचा आवडीचा पदार्थ, तो म्हणजे साबुदाणा बटाटा पापड. उपवास असो किंवा नसो, हे पापड सर्वांनाच खूप आवडतात आणि हे करायलाही अतिशय सोपे आहेत. अतिशय खुसखुशीत होणारे, अजिबात तेलकट नसणारे आणि दुप्पट तिप्पट फुलणारे हे पापड कसे करायचे हे मी छोट्या छोट्या टिप्ससह व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, म्हणून अगदी शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर साबुदाणा बटाटा पापड करण्यासाठी इथं मी वाटीने मोजून एक वाटी आणि वजनी प्रमाणात अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो इतके साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणा आपल्याला सुरुवातीला भिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी एका भांड्यामध्ये तो मी ओतून घेते आणि यामध्ये पाणी घालून एक वेळेस हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. यातील सर्व पाणी काढून घेऊयात आणि पुन्हा यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा खिचडी करताना ज्याप्रमाणे साबुदाणा भिजवून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथं हा भिजवून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी थोडंसं पाणी मी साबुदाण्यामध्ये ठेवलेलं आहे, यामध्ये आरामात आपला साबुदाणा व्यवस्थित भिजेल. तर बघा, याच्यावर झाकण ठेवून हे आपण असंच सात ते आठ तास भिजू द्यायचं आहे. म्हणजे आता हे मी सकाळी भिजत टाकलेत आणि आता यानंतर आपल्याला हे संध्याकाळी बघायचे आहेत. तर बघा, साबुदाणा भिजत टाकलेला जवळजवळ सात ते आठ तास झालेले आहेत. आता हा साबुदाणा आपल्याला चमच्याने अगदी व्यवस्थित एकसारखा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा, साबुदाणा अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतला होता त्या वाटीने मोजून दोन वाट्या इतकं पाणी घ्यायचे. तर ज्या भांड्याने आपण मोजू ते दोन भांडी म्हणजे साबुदाण्याच्या दुप्पट पाणी आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये घेऊन हे आपल्याला चांगलं खळखळून उकळून घ्यायचं आहे. तर आता हे मी गॅसवर ठेवते आणि याला चांगली उकळी येऊ देते. बघा, पाण्याला आता चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे उकळलेलं पाणी आपण भिजवून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये ओतून घेऊयात. अशा प्रकारे गरम पाणी म्हणजे उकळलेलं पाणी घालून ज्यावेळेस आपण साबुदाणा पुन्हा भिजवून घेतो त्यावेळेस तो अगदी सॉफ्ट होतो, म्हणजे अगदी दुप्पट तिप्पट फुलतो आणि यामुळे आपले पापड अगदी खुसखुशीत होतात. तर ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे बघा, सकाळी साबुदाणे भिजत घालायचे आणि संध्याकाळी या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये पुन्हा दोन वाटी पाणी उकळून ओतायचं आणि रात्रभर हे असंच भिजत ठेवायचे.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथं मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे अडीचशे ग्रॅम साबुदाण्यासाठी आपल्याला एक किलो बटाटे घ्यायचे आहेत. हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता हे बटाटे मी चांगले धुवून घेतलेत आणि हे आता आपल्याला कुकरमध्ये घालून उकडून घ्यायचे आहेत. आता हे मी कुकरमध्ये ठेवते आणि यामध्ये थोडंसं पाणी घालते, म्हणजे एक ते दोन ग्लास इतकं पाणी घालूयात आणि झाकण लावून याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊयात. आता बटाट्याच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे पाहूयात आपले साबुदाणे. बघा, आपण रात्री यामध्ये उकळलेलं पाणी घालून ठेवलं होतं, त्यामुळे साबुदाणा आपला अगदी व्यवस्थित असा सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय आपण घातलेलं सगळं पाणी यामध्ये पूर्णपणे मुरलेलं आहे आणि साबुदाणा अगदी खूप छान असा भिजलेला आहे. आता हा आपल्याला पुरणाच्या चाळणीतून काढायचा आहे, म्हणून खाली मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यावर पुरणाची चाळण ठेवून आपण भिजवून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालून घेऊयात आणि एका ग्लासच्या मदतीने याला व्यवस्थित मॅश करून एकसारखा असा बारीक करून घ्यायचा आहे. चांगला भिजल्यामुळे याला बारीक व्हायला अजिबात वेळ लागत नाही, तर अगदी झटपट आणि सगळ्याच्या सगळा साबुदाणा आपला चाळणीतून खाली जातो. तर तुम्ही पाहू शकताय आपला साबुदाणा खूप छान आता मॅश झालेला आहे. आता आपले बटाटेही इकडे उकडून झालेले आहेत आणि थंड झाल्यानंतर याची आता मी साल काढून घेते. बघा, याप्रमाणे मी सगळ्या बटाट्याच्या साली काढून इथं घेतलेल्या आहेत आणि आता हे बटाटेसुद्धा आपल्याला पुरणाच्या चाळणीतून मॅश करून घ्यायचे आहेत. त्यासाठी बटाटे मी पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवून घेते आणि ग्लासच्या मदतीने हे सुद्धा आपण पूर्णपणे मॅश करून घेऊयात. बघा, आपला बटाटासुद्धा इथं पूर्णपणे मॅश झालेला आहे. आता यामध्ये घालण्यासाठी इथं मी वाळवलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याऐवजी हिरव्या मिरच्या किंवा पिकलेल्या ओल्या लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर आता या मिरच्यांचे मी देठ काढून घेते आणि सगळे देठ काढून हे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता मिक्सरला लावून हे जाडसर असं दळून घेऊयात. तर बघा, याप्रमाणे मी मिरची दळून घेतलेली आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण मॅश करून घेतलेला साबुदाणा आणि बटाटा एका परातीमध्ये मी काढून घेतलाय आणि यामध्ये बारीक करून घेतलेली मिरची घालूयात. तर दोन चमचे इतकी मिरची पावडर इथं मी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ कमी जास्त करू शकता. शक्यतोवर तिखट कमीच घालावं, कारण हा पापड तळल्यानंतर जेव्हा आपण खातो तेव्हा थोडासा ठसका लागल्यासारखा होतो. तर जास्त तिखट न करता थोडासा कमी ठेवावा म्हणजे ठसका लागत नाही. तर चवीपुरतं इतकं म्हणजे दीड ते दोन चमचा इतकं मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि आता एकसारखं चुरून घेऊन आपल्याला हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. या पापडाप्रमाणेच खुसखुशीत उपवासाची चकली कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर जाऊन अवश्य बघा. तर बघा, आपलं साबुदाण्याचं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालंय. आता पापड तयार करण्याच्या दोन पद्धती मी इथं तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्या पद्धतीमध्ये इथं मी पुरी यंत्र घेतले आणि एक प्लास्टिकचा पेपर घेतलाय. या पेपरला सुरुवातीला आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, तेलसुद्धा आपल्याला खूप जास्त लावायचं नाही, फक्त एकदाच सुरुवातीला अगदी थोडंसं तेल या पेपरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ याला चिटकत नाही. आपण खूप जास्त तेलाचा जर वापर केला तर आपले हे साठवणीचे पदार्थ असतात, तर नंतर याला तेलकट वास येऊ शकतो, म्हणून एकदाच थोडंसंच तेल याला लावायचं आहे. आणि आता या पिठाचा थोडासा गोळा घेऊन या प्रकारे पेपरवर ठेवायचा आहे आणि पुरी यंत्राने हलकंसं प्रेस करायचं आहे. हे पीठ अगदी सॉफ्ट असल्यामुळे खूप जास्त याला जोर द्यावा लागत नाही. तर बघा, अगदी पटकन आपला इथं मस्त असा एकसारखा पापड तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय. यामध्ये आपण वाळलेल्या मिरचीचा वापर केल्यामुळे दिसायलाही हा अगदी सुंदर झालेला आहे. बघा, आता हा अशा प्रकारे घ्यायचा आणि एका प्लास्टिकच्या कागदावर याप्रमाणे तो टाकायचा आणि हळूवारपणे पेपर उचलून घ्यायचा. आता आपण पापड करायची दुसरी पद्धत पाहूयात. तर बघा, एक प्लास्टिकचा पेपर घेतलाय, त्यामध्ये आपण पुन्हा त्याप्रमाणेच पिठाचा छोटासा गोळा ठेवून घेतलाय आणि आता एक प्लेट घेतली आणि प्लेटनं हळूवारपणे प्रेस केले. तर बघा, अगदी जसा पुरी यंत्रात तयार होतो तसाच पापड आपला इथं तयार झालेला आहे. तोही आपण कागदावर टाकून घेऊयात. बघा, अगदी सहजच आपले खूप छान असे पापड तयार होत आहेत. कुठेही याला अजिबात चिराही जात नाहीत, कारण आपलं पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी आता सगळे उपवासाचे आपले हे पापड तयार करून घेतलेले आहेत. हे आपल्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगले कडक असे वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर तुम्हाला मी ते तळून सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, तिसऱ्या दिवशी अगदी मस्त असे आपले हे वाळलेले साबुदाणा बटाट्याचे पापड इथे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय, खूप छान हे दिसत आहेत आणि हे अगदी वर्षभर आरामात टिकतात. याला कीड लागत नाही किंवा जाळीसुद्धा लागत नाही. तर अगदी संपेपर्यंत हे असेच राहतात आणि जेव्हा तुम्हाला हवे आहेत तेव्हा तुम्ही ते तळून खाऊ शकता. आता तुम्हाला मी ते तळून दाखवते. तर बघा, तळण्यासाठी मी गॅसवर तेल चांगलं गरम करून घेतले आणि तळण्यासाठी पापड यामध्ये सोडून घेतलाय. तुम्ही पाहू शकताय, अगदी मस्त पटकन हा फुलून वरती आलेला आहे आणि अगदी दुप्पट तिप्पट हा फुललेला आहे.
पापड तळताना तेल खूप जास्त सुद्धा गरम होऊ द्यायचं नाही, नाहीतर पापड पटकन करपतात आणि ते कडवट लागू शकतात. बघा, मी तुम्हाला दाखवते हा एक कच्चा पापड आणि यापेक्षा आपला हा तळलेला पापड अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे आणि अगदी खुसखुशीत असा झालेला आहे. बघा, तळलेला असून यावर अजिबात सुद्धा तुम्हाला तेल दिसणार नाही, कारण हा अजिबात तेलकट होतच नाही, अगदी खुसखुशीत असा हा तयार होतो. मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. बघा, अगदी सहजच तो तुटतोय, अगदी खुसखुशीत असा तयार झालाय. तुम्हाला मी याचा आवाज सुद्धा ऐकवते. बघा, खूप छान खुसखुशीत असे आपले साबुदाणा बटाटा पापड इथं तयार झाले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.